सोमवार 18 ऑगस्ट 2025. संत मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. एक जण येऊन येशूला म्हणाला, गुरुजी, मला सार्वकालिक जीवनाचे वचन मिळावे म्हणून मी कोणत्या चांगले कामे करावी? तो त्याला म्हणाला, मला चांगल्याविषयी का विचारतोस? चांगलं असं एकच आहे. तरी तू जीवनात प्रवेश करून पाहतोस तर आज्ञा पाळ. तो त्याला म्हणाला, कोणत्या? येशू म्हणाला, खून करू नकोस, व्यभिचार करू नकोस, चोरी करू नकोस, खोटी साक्ष देऊ नकोस, आपल्या बापाचा आणि आपल्या आईचा सन्मान कर आणि जशी आपणावर तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर. तो तरुण त्याला म्हणाला, मी हे सर्व पाळले आहे, माझ्या ठाई अजून काय उणे आहे? येशू त्याला म्हणाला, पूर्ण होऊन पाहतोस तर जा, तुझे असेल नसेल ते विकून गरिबास दे, म्हणजे तुला सार्वकालिक संपत्ती मिळेल, आणि चल माझ्या मागे ये. पण ही गोष्ट ऐकून तो तरुण खिन्न होऊन निघून गेला, कारण त्याची मालमत्ता बरीच होती. चिंतन. परमेश्वराने सावध करून सुद्धा लोकांनी अन्य देवी देवतांची पूजा अर्चना केली व पापकृत्ये आढळून दिली. पापात पडणे, दुःखात भिडणे, सुटकेसाठी आक्रोश, परमेश्वराचा हस्तक्षेप, संकटमोचक शास्त्र, शांती असे आपण पापात पडत असतो. अथेनियल, डेरोबा, गिडियन, समरिया आदी शहरातून इत्यादी जीवनात खूप शिकतो. अनंत जीवनाच्या शोधात श्रीमंत तरुण येशूकडे आला ही बाब अभ्यासनीय आहे. येशू त्याच्या सन्मानात जीवन गुप्त सांगतो. आज्ञा पाळणे व पूर्णरित्या सहकाराने वाढणे, गरिबांना देणे व येशूला अनुसरणे. पण तो तरुण नाराज झाला व निघून गेला, कारण त्याची संपत्ती खूप होती. संशयात्मक जागतिक मालमत्ता व आध्यात्मिक खजिना याच्यातून निवड करायला हवी. मूलभूत संघर्ष अस्तित्व व विक्रता यांनी आहे. सोने, नाणे आदी असणे चुकीचे नाही, परंतु पार्थिव वस्तू व व्यक्तींचे गुलाम होणे हिताचे नाही. दानधर्म करायलाच हवा असे येशू स्पष्ट करतो.